आज आपल्याला प्रश्न आहे, पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती? तर आपल्याला सरासरी काढायची आहे. मग पहिल्या सहा विषम संख्या सांगा बरं, कोणकोणत्या आहेत? एक, नंतर पाच, नंतर नंतर नऊ, हा नऊ, अकरा. पहिल्या सहा विषम संख्या आल्या एक, तीन, पाच, सात, नऊ आणि अकरा. मग यांची सरासरी कशी काढायची? मग ह्यांना काय करायचं, या जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या बेरजेच्या रूपामध्ये मांडून घ्यायच्या. एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ अधिक अकरा, याला भागिले जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या खाली अंक लिहायचा. किती किती संख्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मग काय करायचं, आता यांची करायची बेरीज. ठीक आहे, करा मग. एक आणि तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि अकरा छत्तीस. यांची बेरीज किती आली? छत्तीस. याला भागिले सहा, अशाला असे खाली. आता यांचा करा भागाकार. सहा एक सहा सहा छत्तीस. मग उत्तर किती आलं? मग पर्याय पर्यायामध्ये सहा कुठं आहेत? हा, पर्याय क्रमांक बी. पर्याय.